श्रोते हो नमस्कार. भारतीय इतिहासामध्ये चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस हा दिवस रक्तरंजित दिवस म्हणून गणला जातो. या दिवशी भारतातल्या जम्मू आणि काश्मीरच्या पुलवामा जिल्ह्यात जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्गावर लेथापोरो या अवंतीपुराजवळ असलेल्या ठिकाणी केंद्रीय रिझर्व्ह पोलीस फोर्सच्या सैनिकांना घेऊन सुरक्षा दलांच्या वाहनाच्या ताफ्यावर एका अज्ञात हल्लेखोरानं हल्ला करून चाळीस जवानांचा बळी घेतला होता. ही घटना खरोखरच इतिहासामध्ये काळा दिवस म्हणून गणली गेली आहे. या हल्ल्यामध्ये जवळजवळ अठ्ठ्याहत्तर वाहनं आणि दोन हजारपेक्षा जास्त सैनिक होते. ही घटना गृहीत धरून ह्या घटनेवरच एक कथा डॉक्टर श्रीकृष्ण जोशी यांनी लिहिलेली आहे. घास रोज अडतो ओठी हे या कथेचं नाव आहे. ऐकूयात कथा घास रोज अडतो ओठी. हॉलमध्ये तुफान गर्दी झाली होती. सगळीकडे झगमगाट होता. फॅशनच्या नावाखाली काही परिधान केलेल्या ललना आणि फॅशन म्हणून स्वीकारलेले अनेक प्रकारचे कपडे घालून आलेले पुरुष, दागदागिन्यांचं प्रदर्शन, परफ्यूमचा बेशुद्ध व्हायला लावणारा घमघमाट आणि काहींच्या तोंडी त्यांनाच केवळ सुमधुर वाटणारा अल्कोहोलचा वास. हातात कोणीतरी कोंबलेला पेढा, सुपारी आणि उरलेल्या अक्षतांचं काय करायचं या संभ्रमात असताना मगाशी उगीचच स्माईल टाकून मानेसह अवघ्या शरीराला अनावश्यक हेलकावे देत अचानक जवळून गेलेली तरुणी गेली कुठं या यक्षप्रश्नात गुंतलेले अनेक तरुण फ्रीज होऊन उभे होते. लग्न कधी एकदा लागते याची आदरतेने वाट बघणारे दोन गटात विभागलेले. एक नवरा नवरी आणि दुसरे मिष्टान्नम इतरे जनाः, ज्यांना फक्त भोजनाचंच पडलेलं असतं. आत्ताही तसंच झालेलं. माईकवरनं जेवणाचं निमंत्रण घोषित झालं आणि नवरा नवरीला विसरून गर्दी जेवणाच्या हॉलकडे धावू लागली. पण काही चाणाक्ष आणि अनुभवी लोकांनी लग्नविधी सोडून मघाशी रांगेत उभं राहून मोबाईलमध्ये एक डोळा ठेवून दुसरा डोळा गेट केव्हा उघडतंय यासाठी सजग ठेवला होता. अखेर तो क्षण आला, गेट उघडलं आणि मग पळा पळा पुढे कोण पळतोची शर्यत सुरू झाली. बुफे असल्यानं सराईतांना रांग लावताना कोणकोणते पदार्थ आहेत, बाउल्स किती घ्यावे लागतील याचा अंदाज बऱ्यापैकी आला होता.
नंबर येईपर्यंत काय करायचं म्हणून काहींची ओळख पाळख काढून स्माईल्सची देवाणघेवाण सुरू होती. अरे वा, खूप वर्षांनी भेटतोय. या वर्षीचा पाऊस, उन्हाळा, थंडी, राजकारण अशा निरर्थक गप्पांमध्ये रंगतोय असं दाखवत रांग अजून का पुढे सरकत नाही म्हणून काहीसे काळजीत असणारे अजून काही जण होते. रांग अजून गच्च दाटलेलीच. शेवटी उभं राहणाऱ्या प्रत्येकाला पदार्थ पुरेसे असतील ना याची स्वाभाविक काळजी, आणि आपल्या पाठी अजून बरेच असल्यानं त्यांच्यापेक्षा आपण बरे असं त्यातल्या त्यात समाधान करून घेणाऱ्यांची गर्दी वाढत चालली होती. बसायला जागा नाही, उभं राहायला जागा कमी अशी अवस्था असताना अचानक सगळ्यांचं लक्ष लंगडत चालणाऱ्या त्या म्हाताऱ्याकडे गेलं. जवळपास नव्वदीच्या आसपासचा तो वाटत होता. रांगेत उभं न राहता, सगळ्यांकडे न पाहता तो पुढं घुसून येत होता. आता रांगेतल्या गर्दीचं कुतूहल संपलं होतं आणि त्याची जागा रागानं घेतली होती. हो आजोबा, आम्ही सुद्धा रांगेत आहोत ना. आईला वयाचा फायदा बरा घेतोय तो राव यांना. आधीच वृद्ध, त्यात दिव्यांग आहे का नाही त्यांना कोण सांगणार रांगेचं महत्व? तर काय, आम्ही काय झक मारायला उभं राहिलो का इथं? बघा, इतकं बोलतोय पण म्हातारा पुढंच सरकतोय. बहुतेक बहिरा असेल हो. लोकांच्या जळजळीत प्रतिक्रिया उमटत होत्या. चीड वाढत होती तरी तो म्हातारा नेटानं पुढेच जात होता. आरडाओरडा वाढू लागला. रांगेतल्या प्रत्येक जण माणसाला सांगू लागला, अहो हो, त्याला घुसू देऊ नका, ढकला पाठी त्याला, जाऊ दे सगळ्यात शेवटी. म्हातारा शांतपणानं पुढे गेला. जागच्या जागी उभे राहून सगळे त्याच्या चिवटपणाचा उद्धार करू लागले, पण थोडा वेळच. त्याने समोरच्या अन्नाला नमस्कार केला आणि खिशात हात घातला. आत्ता कुठे रांगेतल्या सगळ्यांच्या लक्षात आलं की त्यानं डिश, बाऊल, चमचे असं काहीच घेतलं नव्हतं हातात. लोक बघतच राहिले. म्हाताऱ्यानं खिशातून अगदी लहान असा कागदाचा द्रोण बाहेर काढला, ज्यात केवळ अगदी लहानात लहान अशा चमचा एवढा भात मावला असता. त्यानं तेवढाच भात त्या द्रोणात ठेवला. वर डाळीचं जरा वरण घेतलं आणि तिथून तो हलला. हॉलच्या एका खिडकीत त्यानं तो द्रोण ठेवला आणि हात जोडले. खिशातला रुमाल काढून डोळे टिपले आणि पाठी वळला. सगळी गर्दी जेवण घ्यायचं विसरून त्याच्याकडे बघत राहिली. त्यानं एकदा सगळ्यांकडे पाहिलं आणि हात जोडले. माझ्यामुळं तुम्हाला त्रास झाला. मी रांगेत उभं न राहता पुढं घुसून अगोदर नंबर लावला. आपण सगळे चिडलेले होतात, काही बाही बोलत होता, पण मला राग नाही आला. खरं सांगू, तुम्ही काय बोलत होता हे मला ऐकू येत नव्हतं. मी बहिरा नाही आहे, पण माझं लक्ष तुमच्या बोलण्याकडं नव्हतं. मला फक्त त्याचे डोळे भरून आले. क्षणभर तो थांबला. भरून आलेले डोळे रुमालात मोकळे केले. मला फक्त चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस हीच तारीख आठवते. काश्मीरमध्ये बसवर झालेल्या अतिरेकी हल्ल्यात चाळीस जवान शहीद झाले होते. त्यांच्यासाठी आणि देशासाठी शहीद होणाऱ्या सगळ्या जवानांसाठी मी हा घास ठेवतो हो. त्यांची आठवण ठेवून त्यांच्या आत्म्यासाठी मी रोज स्वतः जेवण्याआधी त्यांना जेवू घालतो. मी घरी नसेन तेव्हा जिथे असेन तिथे त्यांना घास भरवतो. त्यात सर्वांना त्रास होतो, गैरसमज पण होतात, पण काय करू? हुतात्म्यांना जेवण भरवल्याशिवाय माझ्या घशाखाली घास उतरत नाही. कदाचित तुमच्या आनंदावर मी विरजण घातलं असेल तर मला माफ करा हो. हुतात्म्यांना जेवण घातल्यावर सगळ्यांना घरातील जेवल्याचं मला समाधान मिळतं. आणि एक सांगू, त्या हुतात्म्यांमध्ये माझा मुलगाही आहे, माझा एक नातूसुद्धा आहे. अचानक म्हातारा शांत झाला आणि एक डिश घेऊन रांगेत सगळ्यात शेवटी उभा राहिला. सगळे त्याला पुढे बोलवत होते, पण तो तिथेच रांगेत उभा राहिला. मगाशी त्याला बडबडणारे शर्मेनं मान खाली घालून उभे होते आणि विलक्षण शांतता सगळ्यांच्या हृदयात कालवा कालव करत होती. सगळ्यांचं लक्ष खिडकीकडे जात होतं आणि खिडकीतून आलेले अदृश्य असे अनेक हुतात्मे जेवण करून तृप्त होत होते. म्हातारा ताठ मानेनं हळूहळू पुढं सरकणाऱ्या रांगेत पुढे सरकत होता. श्रोते हो, ही कथा कशी वाटली जरूर कळवा. चॅनलला सबस्क्राईब करत राहा. या अतिरेकी हल्ल्यात झालेल्या सर्व जवानांना हार्दिक आदरांजली अर्पण करून मी आपला निरोप घेतो. धन्यवाद.